नमस्कार सर्वांना माझा. मी इंजिनियर प्रतिभा पवार, जिल्हा परिषदला इंजिनियर आहे आणि सोबतच सोशल वर्करसुद्धा आहे. माझी पण संस्था आहे आणि अमृता खंडेराव ही माझी खूप वर्षापासून जुनी मैत्रीण आहे आणि इतकं छान तिचं सामाजिक क्षेत्रामध्ये काम पाहून स्वतःला अभिमान वाटतो की आपण तिची मैत्रीण म्हणून आज कार्यरतसुद्धा आहे आणि तिच्यासोबत मी नेहमी असते, ती पण माझ्यासोबत नेहमी असते. पण आज एक छोटीशी म्हणजे बोटभर जागासुद्धा जर कोणी देत नाही, आज जर आपण विचार केला तर तिने स्वतःच्या प्लॉटमध्ये आज महिलांसाठी एक मदतीचा हात दिला आहे. म्हणजे मदत केंद्र आज तिने उभारलं आहे. तुम्हाला रोजी रोटी मिळाव, तुमचं पण कुठेतरी आज तुम्हाला काम मिळावं, म्हणजे तुम्ही काहीतरी तुमचं गृहउद्योग चालू करून तिथे तिने इतकी जागा दिली आहे तुम्हाला. फार मोठं मन लागतं याला. तर त्याच्यामुळे सर्वांनी जोरदार टाळ्या अमृतासाठी पहिले वाजवाव्या. माझ्या पण कडून जे पण काही तुम्हाला यानंतर पण मदत होईल तर ती मी नक्कीच करणार आहे. आज छोटीशी मदत म्हणजे आज सॅनिटरी पॅड सगळ्यांना माहिती आहे. आज आपल्याला आपण त्याला तर महिनावारी येत माहीत आहे सगळ्यांना, पण खेड्यातला आजही सुद्धा कपड्याचा वापर करतात, तर तो कपड्याचा वापर केला नाही पाहिजे हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. पॅड खराब असतात, सॅनिटरी पॅडचा खूप फायदा होतो, त्यांनी तुमचे निर्जंतुक राहता तुम्ही. जो कपडा आहे तो जंतुनाशक असतो, हायजेनिक असलं पाहिजे. त्याच्यामुळे हे सॅनिटरी पॅडचा प्रत्येक महिलांनी वापर करायचा. आपल्या घरी मुलीसुद्धा असतात छोट्या, त्यांना पण आपल्याला त्याचं महत्त्व पटवून द्यायचं आहे की कपडा आपल्याला वापरायचा नाही आहे. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला त्याचं महत्त्व कळावं म्हणून त्याच्यापासून सुरुवात करत आहे. मग यानंतर कोणीही कपडा वापरणार नाही ना, तर आपल्याला सॅनिटरी पॅडच वापरायचा आहे आणि सर्वांना निर्जंतुक राहायचं आहे. आणि सर्व महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य, कारण आरोग्य आपण आहोत तर सर्व काही आहे हे आपल्याला माहीतच आहे ना. तर त्याच्यामुळे आपलं आरोग्य आपली संपत्ती असते. तर तिथून आपण सुरुवात, आता आपण पाहतो मेनोपॉजचा खूप महिलांना त्रास होतो. जसं 40 नंतर तुम्ही पदार्पण करतात तर तुमचं पाळी जायला सुरुवात होते, तर मग त्यामध्ये काय होते, खूप त्रास वाढतो, खूप म्हणजे रक्तस्राव वगैरे खूप महिलांना खूप त्रास होतो. तर त्याची पण आपण काळजी आणि निगा राखायला पाहिजे. स्वतःचं घर निरोगी तर समाज निरोगी आहे की नाही. तर मग आता माझ्याकडून तुम्हाला ही सॅनिटरी पॅडचं मी गिफ्ट देते आणि भविष्यात तुम्हाला माझे प्रतिभा फाउंडेशन आहे, सेवाभावी संस्था, त्याच्यातर्फे पण माझ्याकडून तुम्हाला नक्कीच मी मदत करेल. आणि अमृताला पण मी एक ग्वाही देते की माझ्याकडून अमृता तू जे पण हे सुंदर एक घरटं उभारलेलं आहे तर ते घरटं मोठं करण्यास माझी मदत नक्कीच होईल. धन्यवाद.
दे त्यांना. वंदना, नीट इकडे पहा. उज्ज्वला, हसा जरा. वनमालाबाई,
अरे हो का,
इकडे पहा, इकडे आमच्या वनमाला मुलींना दे.
मुलींना पण बोलवा.
शुभांगीला बोलव ना. आता घरी गेल्यावर बघा काय.
हा घे घे मंजू.
ये ना, घेऊन मी एक फोटो घेते.